महानगरपालिकेमध्ये सशक्त भारत बनवण्याची जी प्रक्रिया आहे, अमित भाई नेहमीच सांगतात, नरेंद्र मोदीजी सांगतात, सशक्त भारत जर बनवायचा असेल तर त्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना सशक्त भाजपा बनवल्याशिवाय पर्याय नाहीये. आणि म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्था आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एक विचाराचं सरकार आणणं, केंद्रामध्ये एनडीएचं नरेंद्र मोदीजींचं सरकार आहे, राज्यामध्ये सुद्धा आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं महायुतीचं सरकार आहे. अशाच पद्धतीने केंद्र आणि राज्याप्रमाणे त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पारदर्शकपणे कारभार होणं हे फार गरजेचं आहे. आणि म्हणून माझी आपणा सर्वांना विनम्र विनंती आहे, या कार्यकर्ता मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांनी पेटून उठून पंधरा तारखेपर्यंत प्रत्येक घराघरामध्ये जा, प्रत्येकाला हे समजून सांगण्याचा प्रयत्न करा की आपल्याला हे मतदान जे आहे ते राष्ट्राला परमवैभवाच्या दिशेने नेण्यासाठी आहे. हे मतदान आपल्याला सर्वांना आपल्या पुढच्या पिढीला एक चांगलं शहर, त्यांच्या स्वप्नातलं शहर बनवण्यासाठी आहे आणि त्यासाठी मतदान करा. ही जबाबदारी इतर कोणाची नाही आहे. आपला पक्ष हा प्रथम राष्ट्र, त्यानंतर पक्ष आणि त्यानंतर स्वतः या भूमिकेत काम करतोय. त्यामुळे ही जबाबदारी हे तुमच्या माझ्याच खांद्यावरती आहे. त्यामुळे देवेंद्रजी जसं म्हणतात, पंधरा तारखेला एक दिवस कमळ लक्षात ठेवा, बाकी पाच वर्ष मी तुमची जबाबदारी घ्यायला तयार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा संदेश प्रत्येकापर्यंत पोहोचवला पाहिजे. तुमची आमची, तुमची आमची असं करत करत ज्यावेळेला आपण लोकांपर्यंत जाल तरच आपलं आणि आपल्या सर्वांचं स्वप्नातलं शहर हे उभं राहील.